प्राध्यापक गिते सर. आज आपण लाडगाव तर आपले विद्यार्थी मित्रांना आज आपण त्रिकोणी संख्या शिकवणार आहोत. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय? तर लक्ष द्या, त्रिकोणी संख्या म्हणजे काय असते? तर नैसर्गिक संख्येची काय बेरीज काढणे. काय असते? बेरीज काढणे. नैसर्गिक संख्येचं सूत्र आहे n कंसात n plus 1 भागिले काय 2. आता या सूत्रानुसार आपल्याला नैसर्गिक संख्येची बेरीज काढता येतं आणि त्या नैसर्गिक संख्ये म्हणजेच काय त्रिकोणी संख्या सुद्धा काढणे. आता त्रिकोणी संख्या काढणे याच्यावर परीक्षेला प्रश्न काय पडतो? तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, 5 पाया असलेली काय 5 पाया असलेली असलेली त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या काढा. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 5 पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा असा परीक्षेला प्रश्न येतो. मग काढायचं कसं? तर सर्वप्रथम पाया काय आहे? 5. आता सर्वप्रथम आपण सूत्रानुसार बघू. तर n म्हणजेच काय? दिलेली संख्या. दिलेली संख्या म्हणजे शेवटची संख्या. आपण सूत्रामध्ये ठेवून बघू, n कंसात n plus 1 भागिले काय 2. या सूत्रामध्ये आपण किंमत टाकून बघू. ही दिलेली संख्या काय आहे? 5. मग 5 टाकला आपण, 5 कंसात 5 अधिक 1 म्हणजेच भागिले काय 2. याच्यानुसार आपण सोडून घेऊ. 5 ला 5 जशास तसे, पुन्हा 5 आणि 1 किती? 6. मग इथं कंस आणि कंसामध्ये काय असणार आहे? गुणाकार. या दोन्हीमध्ये काय असणार आहे? गुणाकार. कंसाच्या बाहेर जर एखादा अंक असेल किंवा चिन्ह असेल तर त्याने कंसातल्या संख्येसोबत काय होतो? गुणाकार. म्हणून 5 न कशाला गुणायचे? 6 ला. 5 गुणिले 6 काय उत्तर येते? 30. आणि 30 ला 2 ने जर भाग दिलं तर बे एक बे, बे एक बे, उरला 1, बे पंचे 10. मग 5 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर उत्तर काय आहे? 15. मग त्रिकोणी संख्या कोणती आली?
15.
काय? 15. आता लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, सूत्रानुसार आपण असं काढत गेलं, एवढ्या मोठ्या स्टेप मध्ये जायची गरज नाही. तर शॉर्टकट कसं काढायचं? आपल्याला 5 काय दिला आपल्याला? पाया. मग 5 पाया असेल तर सरळ सरळ 5 ला घ्यायचं आणि 5च्या नंतर येणारी क्रमवार संख्या कोणती? 6. 5 गुणिले 6 भागिले किती? 2. बे एक बे, बे त्रिक 6, 5 गुणिले 3 काय येणार? 15. मग 5 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती आली?
15.
तर तुम्ही एवढ्या लवकर सुद्धा वेळेमध्ये उत्तर काढता येतं. तर बघा, 5 गुणिले नंतरची संख्या 6 भागिले काय 2. 2 न जर भाग दिला तर काय आलं? 3. मग 5 त्रिक किती? 15. मग 15 त्रिकोणी संख्या आहे. कोणत्या संख्येचा पाया आहे? 5. मग 5 या पाया असलेल्या त्रिकोणी संख्येपासून, सॉरी, 5 या अंकापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या कोणती आली?
15.
आता दुसरा प्रश्न याच्यावर काय करतोय लक्ष द्या. मी दुसरा प्रश्न इथंच लिहितो वरी. 15 पाया 15, सॉरी काय 15 या त्रिकोणी 15 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता दुसरा प्रश्न असा तयार होतोय, 15 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता पाया दिला असता त्रिकोणी संख्या काढणे आणि त्रिकोणी संख्या दिला असता पाया काढणे. मग पाया कसा काढायचा? तर सर्वप्रथम आपल्याला काय दिली? त्रिकोणी संख्या किती दिली? 15. 15 ला किती गुणायचे? 2 ने. 15 दोन्ही किती? 30. किती आलं? 30. 15 दोन्ही 30. मग आता काय करायचं? या 30 या अंकाच्या अगोदरची जवळची वर्गसंख्या कोणती? 30च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती येते रे? 25. मग त्या 25 काय करायचं? वर्गमूळ. वर्गमूळ काय ना? 5. मग 15 पाया, सॉरी 15 त्रिकोणी संख्येचा पाया किती? आपला काय विचारलाय? पाया. पाया किती आला? 5. मग लक्ष द्या, जर तुम्हाला पाया दिला आणि त्रिकोणी संख्या काढायची असेल तर तुम्ही असं काढता येतं. आणि जर समजा तुम्हाला त्रिकोणी संख्या दिली, 15 या त्रिकोणी संख्या दिली आणि पाया काढायचा असेल तर काय करायचे? त्याची दुप्पट करायची. दुप्पट करून त्या आलेल्या संख्येच्या वर्ग संख्येच्या अगोदरची वर्ग संख्या घ्यायची आणि त्याचं काय करायचंय? वर्गमूळ. मग हे वर्गमूळ हे त्या त्रिकोणी संख्येचा काय असेल?
पाया.
मग 15 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? 5. आणि जर तुम्हाला पाया दिला आणि त्रिकोणी संख्या काढायची असेल तर या पद्धतीने काढायचं. दिलेला पाया 5 गुणिले 6 भागिले 2 बेत्रिक 6, 3 5 काय ना 15. मग 15 ही काय आली? त्रिकोणी संख्या. काय आली? त्रिकोणी संख्या. समजलं आता? आता काढता येईल. त्रिकोणी संख्या दिली, पाया काढायचे. पाया दिला, त्रिकोणी संख्या काढायची. 100% जमल? 100% जमल?
हो.
आता फिरून घेऊ त्यांचं.